आज मी तुमच्यासोबत भाकरीसंग तोंडी लावण्यासाठी मस्त शिमला मिरचीच्या ठेच्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिर्चीचा ठेचा. त्याच्यासाठी मध्यम आकाराच्या 4 शिमला मिरची घेतलेल्या आहेत. शिमला मिरचीला जेवढं बारीक होईल तेवढं बारीकसर कट करून घ्यायचं. तर इथं मी चारही शिमला मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी बारीकसर कट करून घेतलेले आहेत. आता ठेच्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यावर 10-15 हिरव्या मिरच्या, आता मीडियम तिखट आहे, तुमच्या जर तिखट असतील तर 5-6 टाकून घ्या. 10-12 घेतल्यात मी इथं. आणि सोबत 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे तेल टाकून छान खरपूस मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या भाजल्या की थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे माझ्याकडे भाजलेले होते म्हणून मी भाजलेलेच घालून घेतलेले आहेत, कच्चे टाकले तरी चालतील. तर कारण मिरच्यासोबत परत शेंगदाणे भाजतीलच. आता शेंगदाणे मिरच्या वगैरे आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता तव्यावर परत तेल टाकून घ्यायचं आणि जी आपण मिरची घेतलेली होती ना बारीक चिरून, ती मिरची तव्यावर टाकून घ्यायची. 2-3 मिनिट छान छान मिरची लोटू मॅडम गॅसवर परतून घ्यायची. मिरची परतत आली की आता जी परतलेली मिरची ती थोडीशी साईडला करून घ्यायची तव्यावरच, आणि परत तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि आता मध्यम आकाराचे 2 बारीकसर कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तेलामध्ये कांदे टाकून घ्यायचे आणि छान 2-3 मिनिट तेलात कांदा परतून घ्यायचा. आता कांदा परतून होऊपर्यंत आता आपण ज्या मिरच्या वगैरे भाजून घेतलेल्या होत्या त्या मिक्सरमध्ये फिरून घ्यायच्या आणि हलक्या थंड करूनच फिरायच्या, आबडधोबड फिरून घ्यायच्या. आता कांदा इथं आपला भाजून झाला आहे. कांदा शिमला मिरची मिक्स करून परत 2-3 मिनिट छान तव्यावर भाजून घ्यायची. तर मिरची कांदा आपला मस्त भाजलेला आहे. तर आता जो आपण मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता तो ठेचा ह्याच्यात टाकून घ्यायचा आणि मस्त ठेचा टाकून 4-5 मिनिट इथं हे तव्यावर भाजून घ्यायचा. आता सर्व जिन्नस तर टाकल्यात, मेन गोष्ट टाकायची राहिलेली आहे ती म्हणजे मीठ. चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया आणि मीठ टाकून मस्त असं 2-3 मिनिट तव्यावर ठेचा भाजून घ्यायचा. आता मी बरेच ठेचेचे प्रकार दाखवलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये हे ठेचे तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आणखीन वेगवेगळे ठेचे हवे असतील तर माझ्या चॅनलला नक्की विजिट करा. आणि हा शिमला मिर्चीचा ठेचा खायला एकच नंबर लागतो. भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबतही हा ठेचा खायला खूप भारी लागतो. आणि स्पेशली उन्हाळ्यामध्ये आपल्याला ठेचे वगैरे भाकरीसंग खायला हवेच वाटतात, कारण अशीच भाकरी खाऊ वाटत नाही, पण ठेचा वगैरे असल्या भाकरी माणूस आवर्जून जास्त खातो. तर तुम्हाला शिमला मिरचीच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा.